सुरुवात करताना जय शिवराय बोलायचं. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे प्रदेशाचे जयंत पाटील यांनी सुद्धा आपल्या Social मीडियाच्या माध्यमातून जय शिवराय असा संदेश दिला आहे. तर खासदार अमोल कोल्हे यांच्यासह विविध नेत्यांनी देखील जय शिवरायाचा नारा दिला आहे असून यापुढे फोनवर बोलताना जय शिवराय म्हणायचं असं देखील त्यांनी त्यात लिहिलं आहे.
नाही नाही त्यांनी जरी बोलले तर सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे ना. कोल्हे किंवा राष्ट्रवादीचे जयंत पाटील म्हणजे सरकार नाही ना. आणि तो कायद्यात जर स्वरूप करायचं आहे, कायद्यात कंपल्सरी, तर त्याला सरकारने आदेश काढणं आवश्यक आहे.
खासदार सुप्रिया सुळे यांनी गौप्यस्फोट केला आहे. शंभर दिवसात एक बळी गेला आहे, सहा महिन्यात थांबा आणखी एक बळी जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, हे सरकारच्या होम डिपार्टमेंटने पाहावं की त्यांना जर माहिती असेल एखाद्या गुन्ह्याची, हे न सांगणं, लपवणं हा एक गुन्हा आहे, तर सरकार याच्यावर कारवाई करेल.
तेल साठे अरबी समुद्र आपल्या मालवणच्या इथे मिळालेले आहेत.
हा, तेल साठे
तेल साठे तेल साठे हो,
हां,
मालवणला.
मालवणच्या समुद्रामध्ये जवळपास बारा किलोमीटर आतमध्ये.
हम्म.
महत्वाची उद्योग क्षेत्राच्या निमित्ताने महत्वाची बाब आहे. कसं काय कसं?
नाही नाही चांगली गोष्ट आहे ना. ते त्याचा सर्वे होऊ दे, किती खाली साठा आहे वगैरे असं निघू दे. म्हणजे मालवणसाठी आणि Maharashtra साठी चांगली गोष्ट आहे ना, तर साठे मिळाले तर.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असे म्हणतात की औरंगजेब औरंगजेबच्या प्रमाणे फडणवीसांचं सरकार आहे असं म्हटलं आहे.
कोणी हे म्हटलं
हर्षवर्धन सपकाळ.
मूर्ख माणूस आहे. औरंगजेब कोण होता Maharashtra मध्ये, त्याच्याबद्दल काय लोक म्हणतात हे सगळ्यांना ज्ञात आहे. आणि अशा माणसाला औरंगजेबची उपमा आताच्या सरकारमध्ये आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलणं म्हणजे हा मूर्ख माणूस असला पाहिजे. त्याला या राज्यातले प्रश्न माहीत नाहीयेत, कोणत्या विषयावर अध्यक्षपदाचा उपयोग करायचा हे त्याला माहीत नाहीये. हा पक्ष वाढवण्यासाठी नेमणूक झाली नाहीये, तर बुडवण्यासाठी याची नेमणूक झालेली आहे.
SINDHUDURGामध्ये आले होते हर्षवर्धन सपकाळ हे. त्यांनी ज्यावेळेला नारायण राणेंना विचारलं की ज्यावेळेला काँग्रेसचं इथे कोणतंही अस्तित्व नव्हतं, त्यावेळेला नारायण राणे यांनी यांनी SINDHUDURGामध्ये काँग्रेस वाढवली, तर ते म्हणाले की महत्वाकांक्षांसाठी नारायण राणे काँग्रेसमध्ये आले होते.
काय महत्वाकांक्षा? आमच्याकडे कोण आले? मी गेलो नाही, काँग्रेसचे नेते आले. आता या विषयात, जुन्या विषयात मला काही बोलायचं नाहीये. आता मी काँग्रेसमध्ये राहिलो नाही, त्यामुळे तो विषय आजचा माझा नाहीये. हर्षवर्धन सांग, पूर्ण इतिहास काढ तू सगळा, आणि तुझाही राजकीय इतिहास काढ. तू या Maharashtra च्या विविध विकासासाठी तुझे योगदान सांग आणि मग या विषयावर बोल. चला.
चला औरंग.